चालू आहे इथं. असं होतं का कुठे?
आता ती किती वाजल्यापासून बसली इथे?
अरे बसू द्या ना, ती पण आलेली आहे ना.
आणि बसू द्या म्हणजे काय? दुसऱ्याच्या इज्जतीचा तुम्हाला काय फरक पडत नाही ना?
अरे अरे म्हणजे तक्रार डबल घेणार का?
बसू द्या म्हणजे कसं काय? हा,
तिची घेणार आम्ही? आम्हाला सांगा, तिची घेणार नाही का तक्रार?
तक्रार घ्या ना. कोणाला कोणी सांगितलं नका घेऊ म्हणून?
तिची घ्यायची नाही का? अरे मग ती आधी आली असेल, ती आली असेल आधी म्हणून तिची घेतली.
कोणी सांगितलं नका घेऊ म्हणून तुम्हाला? हा, तुम्ही सीसीटीव्ही फुटेज दाखवा, कोण आधी आलं ना कोण नंतर आलं.
अरे काय बी बोलू नका ना
सर, तुम्ही यांना
अहो काय ना
दादा तुम्ही.
विचारा ना.
काय ना बोलू नका म्हणजे माझा अधिकार नाही का?
अरे घेताय ना, दोन दोन ऑफिसर आहेत ना.
माझा अधिकार नाही का?
तुमचे अधिकार आहे म्हणून तर तुमच्याशी बोलतोय ना आम्ही.
माझा अधिकार आहे सीसीटीव्ही फुटेज बघायचं. तुमच्या सीसीटीव्ही फुटेज बघायचे आहेत, मला अधिकार आहेत माझे.
तुमचे अधिकार मान्य ना आम्ही, तुम्ही मदत करता, सर्व गोष्टी करता, असं नाही दादा, असं नाही.
हा, मग
दादा समजून घ्या ना तुम्ही.
तुम्ही कशाला समजून घ्या म्हणजे तुम्ही या पद्धतीने पोलीस स्टेशन चालवत असाल ना तर एक बेवडा गेला आणि तुम्ही मनमानी म्हणजे काय?
अरे बाबा आम्ही
तुमच्या फक्त पोलीस पैसे वसुलीसाठी आहेत का?
नाही हो. अरे बाबा तुम्ही ऐका ना जरा, शांतता घ्या ना जरा.
हा, तुम्ही म्हणजे माझ्याशी एकदम भाईगिरीसारखी भाषा करता तुम्ही बाहेर.
अरे भाई कसला भाई त्याच्या यायला, भाई कसला, भाईचा कसला विषय?
मग मग तुम्ही भाईगिरी सारखीच भाषा करता ना.
अरे भाई तुम्ही उतरल्या उतरल्याच भाईगिरी करता तुम्ही पण, असं नाही दादा.
मग
काय रे?
अहो तुम्ही तर हक्कभंग केला, मी तुमच्या आधी अजून हक्कभंग पण टाकले ना माझा.
अरे बाबा नाही ना, कसं आता
हक्कभंग पण टाकला ना अजून, लक्षात ठेव.
नाही टाकला, मला माहिती आहे.
हा.
जाऊ दे साहेब.